अगदी कुरकुरीत असे खारे शंकरपाळे बनवलेले आहेत. अतिशय खस्ता हे शंकरपाळे तयार झालेले आहे आणि कृती म्हणाल तर अगदी सोपी आणि घरच्या मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारे हे शंकरपाळे आहेत. आवाजावरून तुमच्या लक्षातच येत असेल की किती हे कुरकुरीत खस्ता तयार झालेले आहे. एअरटाईट डब्यामध्ये जर ठेवलात तर अगदी महिनाभर छान टिकतात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज अतिशय झटपट होणारी आणि घरच्या मोजक्या साहित्यात तयार होणारे खारे शंकरपाळे बनवलेले आहेत. तुम्ही हे शंकरपाळे संध्याकाळच्या चहासोबत खाऊ शकता किंवा मधल्या वेळेत देखील खाऊ शकता. लहान मुलांना तर अतिशय आवडणारा हा पदार्थ आहे. चला तर झटपट आपण याची कृती बघूया. आज हे शंकरपाळे मी मैद्यापासून बनवत आहे. तर 3 कप इतका मैदा वापरणार आहे. तुम्ही कोणत्याही एका वाटीचं प्रमाण सेट करून घ्या, म्हणजे आपल्याला सर्व पदार्थ सर्व जिन्नस यामध्ये ॲड करायला सोपं पडतं. तर इथे 3 कप इतका मैदा घेतलेला आहे. त्यासाठी 3 टेबलस्पून इतकं रवा मी टाकलेला आहे. बारीक जाड कोणताही रवा तुम्ही वापरू शकता. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. यामध्ये 1 चमचा इतका ओवा टाकून घेतला आणि 1 चमचा इतकं जिरं टाकून घेतलं. यामध्ये 3 चमचे इतकं तेलाचं मोहन मी घालणार आहे. तर 3 टेबलस्पून इतकं मी तेल इथे कडकडीत असं गरम करून घेतलं आहे आणि हे या मैद्यावरती मी टाकून घेतलं. सुरुवातीला तेल गरम असतं त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित पिठाला लावून घेणार आहे आणि त्यानंतर हातानेच सर्व मोहन ह्या पिठाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पिठाला चोळून घ्यायचं आहे जे तेल आपण वापरलेलं आहे. आणि सगळीकडे व्यवस्थित असं हे मोहन लागलं गेलं ना की शेवटी अशी पिठाची मूठ वळून बघायची आणि जर ती व्यवस्थित अशी वळले जात असेल तर समजायचं व्यवस्थित असं हे मोहन पिठाला लागलं गेलेलं आहे. तर बघू शकता व्यवस्थित अशी मूठ वळले जातीये. आता हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. घट्टसर याचा गोळा तयार करायचा आहे. तर इथे 1 कप भर इतकं मी पाणी घेतलं आहे. आता शेवटी मी तुम्हाला सांगते मला एकूण किती पाणी लागलं. तर एकदम एका वेळीच सगळं पाणी टाकायचं नाही आहे. पीठ आपल्याला घट्टसर मळायचं आहे, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ मळायचं आहे. आणि मैदा मळण्यासाठी खूप जास्त पाणी नाही लागत, अगदी कमी पाण्यामध्ये मैदा हा व्यवस्थित असा मळला जातो. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीनं मैद्याचा असा मी गोळा बनवून घेतला आणि एकूण मला 1 कप आणि वरती 2-3 चमचे इतकं पाणी लागलेलं आहे हा संपूर्ण मैदा मळून घेण्यासाठी. आता हा मी 15 मिनटं असा मैदा भिजवण्यासाठी ठेवलेला, कारण यामध्ये आपण रवा वापरला आहे ना तर तो थोडा फुलला जातो, त्यामुळे 15 ते 20 मिनटं चांगला हा मैदा भिजू द्यायचा आणि त्यानंतर आपण याच्या शंकरपाळ्या बनवून घेणार आहोत. तर थोडंसं तेल टाकून पुन्हा मैदा व्यवस्थित मी मळून घेतला आणि त्यानंतर याचे आता असे गोळे बनवून घ्यायचे. तर आता अगदी बारीक बारीकच मी याचे गोळे बनवले, कारण आपण हे शंकरपाळे अतिशय पातळ पोळी लाटून तयार करणार आहोत, त्यामुळे बारीक बारीक आकाराचेच याचे मी गोळे बनवून घेतले. तर आता ही पोळी लाटण्यासाठी मला वेगळी काही पिठाची गरज पडली नाही, पण जर ही पोळी लाटण्याला किंवा पोळपाटाला चिकटत असेल ना, तर सुक्या मैद्याचा तुम्ही इथे पोळी लाटताना वापर करू शकता. तर या पद्धतीनं आता ही अगदी पातळसर अशी पोळी मी लाटून घेणार आहे. तर पोळी अशी उचलून व्यवस्थित हातावर घ्यायची आहे आणि सगळीकडे व्यवस्थित अशी लाटली गेली पाहिजे. तर हातावर जेव्हा आपण पोळी घेतो तेव्हा आपल्याला कळतं की कुठे जाड आहे किंवा कुठे पातळ लाटली गेली आहे, त्यामुळे अशी हातावर उचलून बघायची आणि जिथे जाडपणा वाटत असेल तिथे लाटायची. तर आता एकदम पातळ अशी मी ही पोळी लाटून घेतली आहे. आणि आता चाकूच्या साहाय्यानं मी याच्या त्रिकोणी आकाराच्या शंकरपाळ्या कट करून घेते. तर तुम्ही चौकोन आकाराच्या देखील शंकरपाळ्या कट करून घेऊ शकता किंवा या पोळीवर एखाद्या छोट्या वाटीने तुम्ही गोल गोल अशा पुऱ्या देखील बनवून घेऊ शकता. आता इथे मी सर्व शंकरपाळे या पद्धतीनं असे कट करून घेतलेत आणि तुम्ही बघू शकता किती पातळ असे हे शंकरपाळे तयार झालेले आहेत आणि त्रिकोणी आकारामध्ये सर्व शंकरपाळे मी इथे कट करून घेतले. एकीकडे तेल गरम करायला ठेवलं, तर तेल मध्यम असं गरम करून घेतलं आहे, खूप जास्त कडकडीत गरम नाही केलं आहे, कारण मध्यम आचेवरच आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे. तर तेल गरम झालं आहे, आता हळूहळू करून यामध्ये शंकरपाळे सोडायचे आहेत आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे फोर्कच्या साहाय्यानं मी आता हे पलटी करून घेतले आणि असे गव्हाळ रंगावरती शंकरपाळे तळून घेतले. तर दोन्हीकडून शंकरपाळ्यांना व्यवस्थित असा खरपूस कलर आलेला आहे. तर आता हे मी काढून घेते आणि बघू शकता आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल की किती कुरकुरीत हे शंकरपाळे तयार झालेले आहेत. अगदी सोपी आणि अगदी घरातल्या साहित्यात, कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.